जी पवार साहेब आपलं मनोगत व्यक्त करतायत आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आदरणीय साहेबांचं स्वागत करूयाचे अध्यक्ष देशाच्या लोकसभेमध्ये समर्थ प्रतिनिधित्व करतात ते खासदार दौरा खोले सचिन भाऊ आहे अशा सगळ्यांचे लोकशाही आमदार बाबाजी शेत मार्केट कमिटीचे प्रमुख विजयसाहेब शिंदे उपसभापती क्रांतीसाई सो सोमवंशी संपरिषदेचे कार्याध्यक्ष मफूझा भुजबळ अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी यावं यासाठी काळजी घेतली आमची सहकारी रामबाब कांदे सूर्यकांत फळांडे दिव धवडे बाळासाहेब शिवकर आपल्या मार्केट कमिशनचे चेअरमन विजयसिंह शिंदे अन्य सगळे सहकारी कृषी बाजार समितीचे माजी अध्यक्ष विनायक शेत घोमतकरचे सगळे मान्यवर आणि घरशी ध्वनी उडले आजचा हा कार्यक्रम एक प्रकारचा ऐतिहासिक कार्यक्रम आहे ज्या व्यक्तिमत्वानं आपलं जीवन समाजाच्यासाठी दिलं समाजामध्ये जागृती केली चुकीच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध संध्या करण्याची भूमिका घेतली आणि उभं आयुष्य हे समाजाच्या अपेक्षित घटकांच्यासाठी दिलं अशाच हो महात्वाचं हतिभटींचं एक अतिशय देखण स्वारक आज या ठिकाणी आहे याचा आनंद तुम्हाला मला थांबला नाही महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल अनेक गोष्टी सांगता येतील आणि आताच हवासाहेबांच्या भाषणामध्ये त्यापैकी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आताच या ठिकाणी ऐकल्या एक आगळ्या आगळ्या ज्येष्ठ असं व्यक्ती असत आधुनिकता विज्ञान या सगळ्यांच्या पुरस्कार हा महात्मा फुलांनी एवढा इच्छा केला आणि शैक्षणिकदृष्ट्या समाज समृद्ध व्हायचा असेल तर शिक्षणाच्या दरवाजे सर्वांच्यासाठी आणि विशेषतः त्या काळामध्ये महिलांच्यासाठी सुद्धा देण्याचा प्रबंध ही करण्याची एक महत्वाची गरज होती आणि त्याची पूर्तता करण्याच्यासाठी महात्मा फुल्याना सावित्रीबाईंनी अखंड साधली अनेक त्यांच्या जीवनाचे पैलू हे सांगता पण ज्याचा औषधाचा उल्लेख विद्वान साहेबांनी केला त्या माझ्यासारख्याच्या मनात सुद्धा एक प्रकारचा तसा निर्माण केला मुंबईमध्ये किनाऱ्यावर जे गेटवे ऑफ इंडिया आहे तिथं विशेष राज्यकर्त्याचं स्वागत करण्याच्यासाठी वास्तू उभी केली आणि ब्रिटिश राज्यचे भारताला भेट देण्याच्यासाठी तिथे आले त्यांची ओळख त्या ठिकाणी थांबली त्यांच्या स्वागताच्या त्या काळाचे शासनाचे सगळे महत्वाचे घटक आणि त्याच वेळेला एका कोफ्यामध्ये वृंदा सुरू आणलेला जोसर बंदी घातलेला हातामध्ये कागद घेऊन उभं राहिलेला व्यक्ती असतो राजकचे तसे उतरले वतीतून आणि निघाले त्यावेळेस साधिकच पोलिसांनी त्यांच्यासाठी रस्ता वत आणि त्या कागद हातात घेऊन उभ्या राहणाऱ्या व्यक्तीला बाजूला करायचा प्रयत्न राज्यकर्त्यांच्या लक्षात आलं त्यांनी सांगितलं थांबला हे काहीतरी व्यक्ती वेगळ्या व्यक्तिस्त आहे त्यांच्या हातात काही कागद आहे कदाचित निवेदन नसते आणि त्याचा स्वीकार करावा त्याचा स्वीकार राज्यकर्त्यांनी केला काय होतं त्या कागदात पुणे विभागामध्ये दुष्काळाचं साम्राज्य होतं जगण्याची चिंता लोकांना होती आणि अशा काळामध्ये इंग्रज सरकारने लोकांना काम देण्याच्यासाठी खरीप होण्याचं काम दिलं त्या ग्रस्थांच्या मागणीमध्ये असं लिहिलं होतं की दुष्काळाच्या संकटामध्ये माझा कसं कारण अडकलेलं आहे त्याला खरी होण्याची शिक्षा ही देऊ नका याऐवजी असं काही काम द्या की ज्या कामामुळे त्यांच्या शेतीला पाणी पुरवठा हा कायमस्वरूपाचा होईल आणि तो जर करायचा असेल तर सेम नसेम फिरणारं पाणी हे थांबवलं पाहिजे आणि त्यासाठी जे धीर धिरपला हे कराव त्यामधून दुष्काळाच्या संकट दूर दुसरी मागणी त्यांची की, की शेतीला धंदा हवा आहे आणि तो धंदा करायचा असेल तर उच्च फक्तीचं पशुधन तयार केलं पाहिजे आणि ते करायचं असेल तर विलायतीत वरू वाचवा आणि नवीन संकल्त जात आज या ठिकाणी तयार करा की जेणेकरून अधिक दुधाचा पुरवठा हा त्या शेतकऱ्याला होईल आणि त्यासाठी याची आवश्यकता आहे आणि तिसरी गोष्ट ही होती या सगळ्या गोष्टी करत असताना अनेक गोष्टी आहेत पण या एक एक गोष्टी सांगत असताना त्यांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये वृक्षवल्ली धारं ही चौदाच्या संबंधीची भूमिका ही घातक आहे जर निसर्गाचा संचय ठेवायचा असेल तर झाडीसुद्धा ठेवली पाहिजे त्यामुळं पावसाचं प्रमाण वाढीला लागेल अशा प्रकारच्या वागल्या त्या हातामध्ये घेऊन ते उभे होते ते दुसरे तिसरे कुणी नव्हते महत्त्वा देश हे सांगतात काय येत असे माझ्या मते विज्ञानाचा पुरस्कार त्या काळामध्ये त्यांनी केला संकलित धान्य सरकारी म्ळान सरकारित पशुधन याचा अर्थ काय याचा अर्थ आधुनिकता याचा अर्थ विज्ञानाचा पुरस्कार आणि हा विचार जिथे वा फुलांनी काळात आज अनेक गोष्टी त्यांच्या उद्योगात सांगता येत शिक्षणाच्या संबंधीचं प्रचंड काम त्यांनी केलं साईसेना साथ केले उद्योग व्यवसाय याचंही महत्त्व होतं त्याचा उल्लेख मग श्री भुजबळ साहेबांनी केला की महात्मा जोशीबाब फुलेंद शेजी म्हणायच्या घरामध्ये सुद्धा आहे त्यांनी कंपनी काढली पुन्हा कन्स्ट्रक्शन कंपनी बांधकामाची घेत फुल्याच्या जवळचा खरंच असा या धरण्याच्या फाळ्याचं काम महात्वदोशी फुल्यांचा या कंपनीने केलं जुनं फुले आणि साताचा जो रस्ता आहे आणि काच्याच्या घातामध्ये जो मोगदा आहे त्या मोगण्याचं कामसुद्धा काही भावनात महात्वदोशी व फुल्यांचा कंपनीने केलं एक निरक्षण व्यक्ती होत आणि ते एक निरक्षण व्यक्ती होत आज आजच्या काळामध्ये सुद्धा समाजाला एक प्रकारची झुज दि दाखवतो आणि मला विशेष मी उत्तर हिंदुस्थानात जातो त्याला एका विषयीच अभिमान की महात्मा जोशीराव फुल्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये घराघरात आहे पण त्याही बरोबर तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये जा तुम्ही नेहाळमध्ये जा महात्मा जोशेबा फुल्यांचं होतं त्यांचं नाव त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाहायला पाहिलं मायावतीच्या हातामध्ये दे देशाची सूत्र राज्याची सूत्र होती एका जिल्ह्याचं नाव फुले जिल्हा म्हणून करून टाकलं आज उत्तर प्रदेशमध्ये महात्मा जोशी फुल्यांच्या नावाने शाहू महाराजांच्या नावाने जिल्ह्याची नावं आहेत हे कर्तृत्व ही दृष्टी या नेतृत्वाने दाखवली त्यामुळं आज देश देशपातील त्याची नोंद ही घेतली गेलेली आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या संबंधी अतिशय आस्था असो श्रीचा सन्मानाची भूमिका घेणार सामान्य माणसाच्या विचार अखंड द्रस्त स्वच्छ होते असोत अन्य राज्यकर्ते असोत की ज्यांनी एक आदर्श समाधीच्या समोर ठेवला त्या व्यक्तिमत्वाची समाधी शोधून काढणं त्यांच्या फवारा करणं आणि नव्या शिरीला या फगाचा आदर्श त्यांच्यावर पोहोचवणं ही अत्यंत मोलाची कामगिरी ही महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली सावित्रीबाईंनी केली आणि म्हणून मला आनंद आहे की या ठिकाणी उभय त्यांचा पुतळ अतिशय देखरा पुतळा खुशी भाजा चलित आणि या पु्हा समिती तुम्हा सगळ्यांच्या मदती आज उभा या ठिकाणी केला आहे माझी खात्री आहे मला ठाऊक आहे की या ठिकाणी आज चाकंड व्यवहार होत आहे शेतीवालाचा व्यवहार होताय इथं कांद्याची बाजार शेत होते शेजारी केंद्र सरकारच्या कृषी खात्याचं तांदा नसून यावर संशोधन करणारी संस्था आहे या अनेक दृष्टी या ठिकाणी चांगल्या पण आज सगळ्या जगामध्ये कांदा निर्तनाच्या का संबंधीची कामगी ज्या भागातला हा कष्टकरी शेतकरी करतो त्या शेतकऱ्याचं दुखणं हे उभं आयुष्य महत्वा दिवशी वसुल्याने मान्य अशा परिस्थितीमध्ये कांदा निर्यात असते किंवा तथा प्रश्न असो त्यावर केंद्र सरकारने दिवशी बसवली आणि त्याची झळ आज काळ्याची इमान दाखणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्याला लजावी जाते आणि ते घालायचं असेल तर राज्यकर्त्यांनी महात्मा जोशी व फुलांचा आदर्श हा फुलं ठेवावा आणि अशा प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताच्या विरुद्धमध्ये जे कोणी निर्णय असतील काळजी असतील ते नष्ट करावे ते थांबावेत ते थांबवावेत हीच खऱ्या असताना महात्मा जोशी व फुलांना आणि सावित्रीबाईंना एक प्रकारची श्रद्धा दिली मी काय अधिक बुजून वेळ घेऊ शकत नाही अनेक त्रास या ठिकाणी थांबणार मला आनंद आहे की अधिक तुझे शिंदे त्यांचे सगळे सहकारी आणि या हुत्यासाठी हातभार राहणारे या भागातले कष्टकरी शेतकरी या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं हे अतिशय सुंदर शिल्प आज या ठिकाणी उभं राहिलं हे होत्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे करत असताना जो शेतकरी शेतकरी कुटुंबाचा घटक या ठिकाणी मालाची विक्री करण्यात येत असतो दिवस दिवस त्याचा जातो आणि म्हणून रास्त किमतीमध्ये त्याला भोजन द्यायची व्यवस्था या ठिकाणी या कमिटीने केली त्याही मदत कमिटीला मी धन्यवाद देतो तुम्हाला सगळ्यांच्या साथीनं महात्मा दिवशी फुले आणि साहित्य फुले या दोघांशी देखील शिल्प या ठिकाणी अनाजी झाली हे जाहीर करतो माझे दोन शब्द सह हॅलो हॅलो आदरणीय साहेबांना शतशात धन्यवाद आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्व मंडळी सर्व मान्यवर उपस्थित झालात आणि म्हणून